मुलांनो, मगाशी आपण लक्षपर्यंत म्हणजे लाखापर्यंतची संख्या आपण वाचन केली. तुमच्या हातामध्ये काय आहे? संख्या कांडी आहे. प्रत्येकाकडे एक संख्या दिलेली आहे, आपण त्याला संख्या कांडी म्हणूया, बरोबर आहे? आता मग प्रत्येक संख्येला स्थान असतं, आपण पाहिलेलं आहे. चला, या ठिकाणी सुशांत, तुझं स्थान काय आहे?
एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी.
बरोबर. आता आपल्याला काय पाहायचं आहे? कोटीपर्यंतची संख्या आपल्याला वाचन करायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने सगळ्यांनी आपापलं स्थान लक्षात ठेवून या ठिकाणी आपण संख्या पाहणार आहोत. तुमच्या संख्या सांगा.
5, 1, 8, 7, 3, 2, 9, 4, 0.
0. बरोबर, ठीक. या ठिकाणी पाहू शकता मी एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी. आता यामध्ये आपण संख्या मांडूया. वेदांत, तुझी संख्या सांग.
5, 1, 3,
5, 1, हा, 8, 3, 2, 9, 4, 0.
3, 9, 4, 0.
संख्या या ठिकाणी आपण लिहून घेतल्या, तुम्ही पाहू शकता प्रत्येक स्थानानुसार आपण संख्या लिहिलेली आहे. आता या ठिकाणी आपण स्वल्पविराम देऊन त्याचं स्थान परत निश्चित करूया. आपण उजव्या साईडने 3 नंतर पहिला स्वल्पविराम येणार, त्यानंतर जोडी, त्यानंतर 3 नंतर, त्यानंतर जोडी आणि जोडी काय म्हटलं कारण हे दोन दोन संख्या.